अकोल्यात महापालिका निवडणूक तयारीचा आढावा घेण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आज अकोल्यात आले होते. तर शहरातील सेंटर प्लाझा हॉटेलमध्ये त्यांनी भाजप पदाधिकारी, नेते आणि कार्यकर्त्यांची बंदद्वार चर्चा केली आहे. तर यावेळी त्यांनी विविध विषयांवर माध्यमांशी संवाद साधला आहे.
कायम ठेवलेली आहे, काय सांगतो अकोल्यामध्ये परिस्थिती?
भारतीय जनता पक्षाच्या ज्या कार्यकर्त्यांनी अपक्ष फॉर्म भरले होते, सर्वच उमेदवारांनी आज अपक्ष जे काही आपले भाजपाचे जे कार्यकर्ते होते त्यांनी अकोल्यामध्ये फॉर्म वापस घेतलेले आहे. फार काही कार्यकर्ते त्या ठिकाणी निवडणूक लढत नाही आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही सर्व परिवार म्हणून सर्व कार्यकर्त्यांना विनंती केली, सर्वांनीच आपले आपली उमेदवारी वापस घेतली आहे.
सर, विधानसभा अध्यक्षाच्या विरोधात तक्रार करण्यात आलेली आहे, असा अहवाल देखील पाठवण्यात आला.
तक्रार करणाऱ्याचं काम तक्रार करणं आहे, चौकशी होईल, चौकशी अंती जे काही राज्य निवडणूक आयोग चौकशी अंती निर्णय करेल तो राज्य निवडणूक आयोग करेल.
संजय राऊतांनी म्हटलं आहे की उमेदवारांना धमकावून ब्लॅकमेल करून
संजय राऊताला सकाळी बोलण्याची सवय लागली आहे, त्यामुळे ते बोलत असतात.
ते म्हणतात की फक्त भाजपचेच उमेदवार बिनविरोध अविरोध कसे काय निवडून येतात?
कसे काय?
भारतीय जनता पक्षावर जनतेचा विश्वास आहे, मतदाराचा विश्वास आहे, जनमत भाजपाच्या आणि महायुतीच्या बाजूने आहे आणि त्यामुळं साधारण नागरिकाला असं वाटतं की बाबा भाजपच्या कार्यकर्त्याला मत दिलं, भाजपचा उमेदवार अनुपोज निवडून आला तर पुढचे 5 वर्ष डबल इंजिन सरकार, महाराष्ट्राचं सरकार, देशाचं सरकार हेच विकास करू शकतं. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता बिनविरोध होत आहे. अपेक्षा जनतेला आहे की हा कार्यकर्ता निवडून आल्यावर विकास करेल, देवेंद्रजीच्या सरकारकडनं, मोदीच्या सरकारकडनं विकासाचं जे काही मॉडेल आम्ही तयार केला त्यावर काम करेल. म्हणून लोक आमच्या बाजूने आहे, लोक विड्रॉ करतायत, भाजपाला समर्थन देत आहे, अनपोज करतायत. हे काही दमदाटीनं होत नाही, आजकाल दमदाटी चालत नाही आणि त्यामुळे हे सर्व हृदयातून मनातून केलेली ही कृती आहे आणि त्यातून मग आम्ही अनपोज निवडून येतो आहे. मला वाटतं मी तिथल्या जनतेचं, तिथल्या उमेदवाराचं, ज्या ज्या उमेदवाराला अनपोज करण्याकरता ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचा आभार मानतो.
साहेब.